वाघाच्या दबड्यात घालून हात ही जात मराठीची ठ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला बोलू देऊ विचाराला मरू देऊ नका एकत्रित एक संघटनेने राहून या स्वराज्याची राखण करायला शिकावी अनेक स्वराज्य निर्माण केलं बोलणं सोपं इतिहास सांगणं सोपं पण या इतिहासामध्ये या कर्तृत्वामध्ये या कार्यामध्ये त्यांचं जीवन ज्यावेळेस होत त्यावेळेस त्यांची जी अवस्था आहे ती अवस्था या धर्मासाठी या देशासाठी या जातीसाठी काय असं आपण कधीतरी चांगलं अ राजांच जीवन जर पाहिलं राजांचं जीवन जर पाहिलं जिंबल तर राजांकडे अशी नजर होती मायबाप अशी नजर होती की प्रत्येक स्त्री प्रत्येक स्त्री ही माझी बहीण आहे प्रत्येक स्त्री ही माझी आई या भूमिकेतून राजांची नजर होती प्रत्येक स्त्रीचा आदर होता प्रत्येकाला न्याय मिळावा याच्यासाठीची तळबळ होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात आणि म्हणूनच त्यांना हे सर्व काही करतात त्यांच्यावर जसा विश्वास ठेवा सर्व मावळ्यांनी तोच विश्वास सर्वांनी झपायचा आहे आणि दादांवरती तोच विश्वास दाखवायचं म्हणून जर आपण एकत्रित राहिलात तरच यश प्राप्त होऊ शकतं मग कुठलंही जीवन असू नये जीवनामध्ये कुठलाही प्रसंग असू नये पण आपण जर संघटित असलो तर नक्कीच विजयाच्या दिशेनं आणि विजय प्राप्त केल्याशिवाय राहू शकत नाही आणि म्हणून आपण सर्वांनी एकत्रित हे संघटन फुटू देऊ नका दादा काल तर सांगत होते मोरेश्वर मध्ये बोलताना मी असाल नसल हा शब्द नव्हता दादा मला मी असल पण विचार बंद करू देऊ नका आणि हा संघर्ष बंद करू देऊ नका एवढंच फक्त एवढा शब्द या गोष्टी लक्षात असून असो खूप काही रोज मला मग बाबांनी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अनेक मावळे या ठिकाणी सांगितलेले आहेत आज फक्त दादांविषयी बोलण्याची खरी तळमळ होती की दादाकडे पाहताना एक त्याग एक वैराग्य एक ज्ञान अनुभव हे सर्व काही दादांचं जीवन मी ऐकत होतो पाहत होतो आणि म्हणून दादांबद्दलच आजचं चिंतन मांडायचं असं मी अगोदरच ठरवलं होतं नाहीतर मी शिवचरित्राचा सुद्धा तितकाच चाहता आहे कीर्तनाच्या माध्यमातून मी सुद्धा महाराष्ट्रभर आज फिरत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय माझे कीर्तन कधीच होत नाही छत्रपती शिवाजी महाराजांची नजर अहो एक कविता आहे म्हणतो आता वेळ मी संपलाय माझा पण खूप माझे आदरणीय परमित्र महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार विशाल गाव गोड कविता गायलेली त्यांनी बरं काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं गुन काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाच गुन अशीच देखणी होती सिलवान मनुनी आनंदाने नापत होती हिंदू मुसलमान मच्छिस्त बांधल्या हो असा माझा राजा रुपति की भेट रुपती मज़ला संग आणि म्हणून तुम्हा कृपेची सावली विठ्ठले पाहिली वाच तुझी पाडवांना तुझ्या भेटीची आम्ही तळबळ करतोय आणि तू कधी भेटशील तू कधी ठरशील कधी आक्षण मिळतो महाराज पांडुरंगाच्या भेटीची तळमळ व्यक्त करतायत त्यांच्या बुजाची आहेत या भाऱ्याची आहेत देवाच्या भेटीसाठी फडफड करतायत आणि म्हणून तुकाराम महाराजांच्या शेवटच्या मध्ये आगमन झालंय आरक्षणाच आगमनच झालंय आता फक्त जवळ यायचं राहिले आगमन गावापाशी गावामध्ये झालंय फक्त घरामध्ये तस राम प्रभूच आगमन झालंय पाचशे वर्षाच्या नंतर आपण आनंद झालेलोय राम राजा झालेलाय आदर्श राजा झालेला आहे सर्वांनी मी पुढं म्हणेल म्हणायचे दादा आवाज आहे मला थोडासा सिस्टमच्या बाबतीत थोडस होऊ दे असो मी पुढे म्हणे तुम्ही सर्वांनी पाठिंबा भोजन म्हणायचं श्रीराम महाराष्ट्रातील एक लोकप्रिय कीर्तनकार आदरणीय शिवचरित्र अभ्यासक बनजी महाराज मंजरीकर आदरणीय महाराष्ट्राचं लाडकं दैवत आदरणीय मनोजी दादा झरांगे पाटील ग्रामस्थ मंडळी यांच्या विनंतीला मान देऊन महाराज या ठिकाणी आले त्याबद्दल सर्व ग्रामस्थ मंडळीच्या वतीनं त्यांना धन्यवाद आज कीर्तनाच्या साथी करतात महाराष्ट्रातील लोकप्रिय पापुर